हाय, मी शीतल. तर थंडी एवढी पडलेली, एवढी थंडी वाजत होती, थंडीमुळे एवढी सर्दी झाली ना काय विचारायलाच नको. आवाजात तर कळतच असेल. तर काल काल पावभाजी केलती, म्हणलं काय करायचं, पाव तर एवढे उरलेले, काय करायचं काय करायचं, परत बोलणं ऐकायचं, एवढं मागाचं आणायचं आणि फेकून द्यायचं. चला म्हणलं मस्त मसाला पाव करूया. मसाला पाव करायला तयारी तर मस्त केली, अशी मस्तपैकी ग्रेव्ही केली, कांदा टमाटर हे टाकून ग्रेव्ही तर मस्त झाली, अशी कोथिंबीर छिडकली. पण काय पसारा कमी होतोय वय, आवरावं तर आपल्यालाच लागते. हे सगळा किचन वट्ट्यावर पसारा राडा मरणाचा आणि त्याच्यात आहे ना सगळा तेल आणि तेल कटझार किचन झालतं. म्हणलं चला हाय तेवढी आपली भांडी घासून घ्यावी, नूर होती ती भांडी मांडून घ्यावी. मग सगळे भांडी घासली, भांडी मांडली मस्त. तिकडून रेणू हात करत होती तर हाय हाय करत होती, तर तिच्या नादाने इकडं रुद्र पण हाय बाय करत होता. रेसिपी केलेली तर बाजूला ठेवली, पहिला राडा आवरून घेतला. मग काय रेसिपीवर ताव कोण मारणार, आपणच. मग घेतलं ना ताट पुढं खायला, पण खाल्लं नाही एवढं, दोनच पाव खाल्ले. रेसिपी तर एक नंबर झालती, एक म्हणजे काय सांगायलाच नको, म्हणजे विषयच नाही. एक नंबर रेसिपी झालती. खाल्लं पिल्लं, एवढं अंगात तर जड झालतं ना खाऊन, मग काय करायचं. बसले ना दहा पंधरा मिनिटं, तर रुद्र झोपलेला, रुद्र उठला, मग रुद्रला घेतलं जरा मस्ती केली त्याच्यासोबत, नादी लावलं त्याला. मग आजच्या दिवसापर्यंत एवढंच. मी नवीन आहे, लाईक करा.